नमस्कार मित्रांनो, मी सूरज स्वागत करतो आपलं SuRaj Speaks Live या आपल्या युट्यूब चॅनलला. रोज डेली बेसिसवर नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. राज्य आणि देशभरातील ज्या राजकीय घडामोडी Loksabha election 2024 घोषित झाल्यापासून ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्या घडामोडींचं एक राजकीय विश्लेषण, एक अंदाज, राजकारणाचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न हे आपण आपल्या स्वतःच्या SuRaj Speaks Live या चॅनलवर करत आहोत. या चॅनलला मिळत असणारा आपला प्रतिसाद खरंच अतुलनीय आहे, माझ्यासाठी एक आश्चर्यकारक आहे. गेल्या 2 ते 4 दिवसांमधील जे काही व्हिडिओ आहेत त्याला खूप चांगल्या पद्धतीचे लाईक्स आपण दिले, खूप चांगल्या पद्धतीचे व्ह्यूज आपण दिले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आजचाही व्हिडिओ आपण एक मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरील बाकीचे व्हिडिओ जर पाहिले त्यामध्येही आपण मनमोकळ्या गप्पा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोकांच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावरील जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या राजकारणाशी संबंधित फक्त, इतर वेगळा कुठला टाइमपास नसताना राजकारणाचा टाइमपास राजकारणाच्या गोष्टींवरती थोडाफार असेल, पण इतर कोणत्याही फालतू गोष्टीचा टाइमपास न करता ज्या काही राजकीय घडामोडी राज्य आणि देशावर घडत आहेत त्यावर आपला कायम फोकस राहिलेला आहे. आणि त्या पद्धतीनेच आज पण आपण एक थोडक्यात काही गोष्टी समजून घेणार आहोत. मागाशी एक पोल पाहिला होता मी, आपला युट्यूब चॅनल आहे एक लेट्सअप मराठी, आपला म्हणजे माझा नाही, एक युट्यूबवर चॅनल आहे लेट्सअप मराठी, फेमस चॅनल आहे. त्यांच्या याच्यावर एक मी पोल पाहिला होता Loksabha election 2024च्या संदर्भातला. त्याच पोलमध्ये वेट अ सेकंड, मी तुम्हाला लगेच दाखवून देतो. एक प्रश्न होता, माढा लोकसभा मतदारसंघ भाजप राष्ट्रवादी लढतीत कोण विजयी होईल? आपण कालच Madha loksabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जे उमेदवार घोषित झाला, पक्षप्रवेश होऊन भाजपमधून नुकतेच राष्ट्रवादीमध्ये आलेले मोहिते पाटील घराणं, त्याच्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी डिक्लेअर झाली. काल संध्याकाळी जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेशही झाला आणि लगेच उमेदवारीही डिक्लेअर झाली. एक मजबूत घराणं राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये पुन्हा एकदा आलेलं आहे. 2019 आधी त्यांचं पूर्ण घराणं पहिले राष्ट्रवादीमध्येच होतं, पण काही कारणास्तव रणजितसिंह मोहिते पाटील यांना तिकडे जावं लागलं होतं. पण त्यांचे चुलत भाऊ धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल प्रवेश केला राष्ट्रवादीमध्ये. तर Madha loksabha भाजप राष्ट्रवादी लढतीत कोण विजयी होईल? रणजितसिंह निंबाळकर भाजपचे आणि धैर्यशील मोहिते पाटील, अशा दोन ऑप्शनमध्ये जवळपास तुम्ही पाहू शकता 68,000 लोकांनी मतदान म्हणजे वोटिंग केलेलं आहे इथं, आणि त्यातलं 86% मतदान सांगतंय की धैर्यशील मोहिते पाटील यांचाच विजयी Madha loksabha मतदारसंघात होईल. हाच अंदाज आपणही काल बांधला होता. आत्ताच नाही, ज्या वेळेस धैर्यशील मोहिते पाटलांच्या चर्चा या मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये मतदारांमध्ये चालू झाल्या होत्या त्यावेळेसही आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहू शकता धैर्यशील मोहिते पाटलांनी जर तुतारी घेतली तर माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे फिक्स खासदार असणार. लोकांचं मत हे पूर्णपणे सहानुभूतीने म्हणा किंवा जे राजकीय स्थित्यंतरे राज्यभरात घडली, आलटापलटी झाली, इकडचे तिकडे गेले, काकांना धोका देऊन पुतणे तिकडे गेले, किंवा आपल्या पक्षाच्या नेत्याला त्यांचा गट फोडून भाजपसोबत गेले गुवाहाटी मार्गे, सुरत गुवाहाटी गोवा मार्गे. आपल्याला माहितच आहे, जी एक लोकप्रिय घोषणा त्यावेळेस गाजली, 50 खोके एकदम ओके, ते शिंदे गट असतील किंवा अजितदादा गट असतील. यानंतर जी काही सहानुभूतीची लाट स्थानिक पातळीवर जर बोलायला गेलं तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने आहे. त्याच आधारावर इथं लोकांचा कौल हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या बाजूने राहत आहे असं दिवसेंदिवस दिसत आहे. लोकसभा मतदारसंघातील आमदार जरी पळवून नेलेले असतील भाजपने, भारतीय जनता पार्टीने, देवेंद्र फडणवीसने, अमित शहांनी आणि मोदींनी, तरी सुद्धा सर्वसाधारण जनता, सर्वसामान्य जनता, मतदार राजा जो या लोकशाही राष्ट्राचा खरोखरचा राजा आहे, तो जो हुकुमशाही राजवट आणायला पाहत असणारा राजा आहे, त्या राजाच्या विरुद्ध मतदान करण्यासाठी जेव्हा तयार होत आहे त्या मशागतीमध्ये, त्या रंगीत तालिमीमध्ये जे असे सोशल मीडियावर पोल्स घेतले जातात ते सुद्धा खूप महत्वाचे ठरतात. लोकांची मतं हे फुटीरवाद्यांच्या बाजूने किंवा वेगळी चूल मांडणाऱ्यांच्या बाजूने, विचारांना गद्दारी करून वेगळी चूल मांडणाऱ्यांच्या बाजूने नसून ही वैचारनिष्ठ एक वैचारिक जडणघडणीतून तयार झालेले नेतृत्वांवर जास्त आहे, स्थानिक पातळीवरील नेतृत्व जास्त आहे. आज महाराष्ट्र समोरचे प्रश्न हे देश समोरच्या प्रश्नापेक्षा थोडेसे वेगळे आहेत. तुम्हाला जर 2014 पासूनचे जर सर्व महाराष्ट्रातील घडामोडी आठवत असतील तर सापत्निक वागणूक ही महाराष्ट्राच्या राजकीय लोकांना किंवा महाराष्ट्र राज्याला ही सदैव केंद्राकडून देण्यात आलेली आहे. आपल्या शेजारच्याच राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या देशाचे पंतप्रधान झाले 2014ला नरेंद्र मोदी, की जे पहिले 10 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यांनी पंतप्रधान झाल्यापासून किंवा भारतीय जनता पार्टीने या देशात सत्ता घेतल्यापासून इव्हन आफ्टर Devendra fadanvis हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री 5 वर्ष राहिल्यानंतर सुद्धा राज्याचा झालेला विकास किती प्रमाणात खरा आणि किती प्रमाणात खोटा दाखवला गेला हे सर्व मतदार राजा चांगल्या जवळून जाणतो. शेतकऱ्यांचे प्रश्न एवढे आवाज उभे, 50% 60% शेतकऱ्यांची संख्या आज महाराष्ट्रात जास्त आहे. महाराष्ट्रातील असणारं आर्थिक जी आवक जावक असते ती सर्वात जास्त शेतकऱ्यांची असते. यामध्ये प्रगतशील बागायतदार वाढलेले, आपल्या जे राज्याची यशवंतराव चव्हाणानंतर झालेली प्रगती आहे, पाणी सर्वत्र पसरवणे, त्यामध्ये अजूनही बराचसा विदर्भ आणि मराठवाड्यातील भाग दुष्काळात असला, पश्चिम महाराष्ट्रातीलही काही भाग दुष्काळात असला तरी सुद्धा मुबलक पाण्याच्या ह्याच्यावर जी शेती अवलंबून आहे त्या शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी जी काही प्रगती हरित क्रांतीच्या माध्यमातून असू द्या किंवा जलक्रांतीच्या माध्यमातून असू द्या, ही इतक्या पद्धतीने चांगली झालेली आहे की लोकांचे राहणीमान उंचवलेले आहे. त्यामुळं लोकांकडं भरपूर पैसा आहे, पण हा सगळा पैसा लुटून उद्योगपतींच्या घशात घालण्याचं कारस्थान गेल्या 10 वर्षात या देशाच्या राजकारणात चालू आहे. मग त्यामध्ये तुमचे शेतमालाला शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांचे किंवा ट्रॅक्टरांच्या किंवा लागणाऱ्या गोष्टींवर लावण्यात आलेलं GST, त्यामध्ये खतावर बीबियांवर लावण्यात आलेलं GST याचं प्रमाण किती प्रमाणात, त्यांचे वाढलेले रेट्स हे किती प्रमाणात आहेत, पेट्रोल डिझेलवर झालेली तफावत रेट्समध्ये, जे की 2014च्या इलेक्शनमध्ये निवडणुकांमध्ये सरळतोड बोललं जातं की 75 रुपयाचं पेट्रोल 40 रुपयात करू, तर 50 रुपयात करू, तर 65 रुपयाचं डिझेल 30 रुपयात करू, अशा प्रकारच्या जुमलेबाजीच्या घोषणा दिल्या जायच्या. आणि तेच उलट गणित फिरलं, 60-65चं पेट्रोल हे 107, 110, 111, 11 पर्यंत गेलं, तर 55-60चं डिझेल हे जवळपास 97, 98 पर्यंत गेलं, 95 पर्यंत गेलं, आता 90 वर येऊन थांबले. मित्रांनो लक्षात घ्या, घरातल्या लागणाऱ्या दुधापासून, दूध चहा तर माणूस रोज पितो, लागणाऱ्या दुधापासून ते तुमच्या दैनंदिन जीवनात असणाऱ्या सगळ्या कपडे, दैनंदिन वापरातील मोबाईल गोष्टी, औषध उपचार या सर्वांवर लावण्यात आलेला जीएसटी तुमचे म्हणजे सर्वात जास्त आजकालची जी आर्थिक उलाढाल आहे ती कॉस्मेटिक्सच्या गोष्टींवर जास्त आहे. आपल्यालाही माहिती आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, जो काही गोष्ट कॉस्मेटिक्स लागतात त्याच्यावर लावण्यात येणारे जीएसटी किंवा वाढवलेले रेट्स हे गेल्या 5-3 वर्षात सर्वाधिक रेट्स आहेत. 80% जास्त कॉस्मेटिक्सवर आणि इव्हन तुमच्या मेडिसिन्सवर वाढलेले आहेत. हे तुम्ही कायम लक्षात ठेवा की ही जी आर्थिक तफावत तयार झालेली आहे यामुळे जरी आज तुमच्या समोर एक वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असेल, राम मंदिराच्या माध्यमातून असू द्या किंवा देशभक्तीच्या माध्यमातून असू द्या किंवा जगभरात देशाची प्रतिमा एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न विश्वगुरूंनी केला, अशी खोट्या प्रकारची जर गोष्ट तुम्हाला कोण सांगत असेल तर त्यांच्यापाशी तुम्ही त्या भुलीला न भाग पडता त्यांना ग्राउंड रियालिटी काय हे समजून सांगण्याचा प्रयत्न करा. आज सामान्य माणसाची काय हालचाल आहे, जनधन योजनेच्या मार्फत बहुतांश लोकांना अकाउंट काढून तर दिले, पण आता आज तेच अकाउंट लो बॅलन्स असल्यामुळे कसे चार्जेस लावले जातात हे त्यांना सांगून द्या. तुमचा युरिया, DAP लागणारी खतं, शेतमाला शेतीसाठी लागणारी खतं ह्याचे रेट्स कितीपर्यंत वाढलेत हे लोकांना सांगून द्या. तुमच्या शैक्षणिक गरजा आता सुधारल्या आहेत का हे लोकांना समजू द्या. नुसतेच युनिव्हर्सिटी काढल्या, युनिव्हर्सिटी काढल्या, साध्या साध्या कॉलेजेसला सुद्धा युनिव्हर्सिटीची मान्यता दिलेली आहे आणि की ज्यांना त्यांचा स्वतःचा स्टाफही सांभाळता येत नाही, 8-8, 10-10, 12-12 हजारांवर इंजिनिअरिंगचे पोरं ते शिक्षक म्हणून भरती करतात. अशा शिक्षण संस्थांना जर कोणी युनिव्हर्सिटीच्या नुसत्या मान्यता देत सुटलं तर शैक्षणिक व्यवस्था आपण वरती घेत चाललोय का खाली पाडत चाललोय हे लक्षात ठेवा. या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर चांगले चांगले विद्यापीठ तयार झाली, IIT, IIM सारखे विद्यापीठ तयार झाली, तिथून सुशिक्षित तरुण जगाचं नेतृत्व करायला पुढे आले. भारत नाही, भारताच्या देशाबाहेर त्यांनी नाव कमवलं, जगाच्या पाठीवर त्यांनी नाव कमवलं. आणि आज त्याच देशामध्ये शिक्षणाची व्यवस्था खच्चीकरण कसं चालू आहे, खाजगी सरकारी शाळांना बंद करून किंवा खाजगीकरण करून खाजगीकरणाच्या मार्फत फीची लुटालूट कशी चालू आहे हे आपण सगळे जाणते आहात. ही चाललेली देशातील परिस्थिती योग्य नाही. हे झाले आपल्या दैनंदिन जीवनातील गोष्टींच्या बाबतीतलं मी बोललेलो, झालेल्या महागाई. दुसरी गोष्ट असते बेरोजगारी. बेरोजगारीच्या संदर्भामध्ये आज 83% शिकलेला युवक हा सुशिक्षित ग्रॅज्युएट युवक हा बेरोजगार आहे असा नीती आयोगाचा अहवाल आहे. जानेवारीमध्ये तो प्रसिद्ध झालेला आहे. आणि अशा पद्धतीने यापेक्षा भयंकर आकडे गरिबीबद्दल आहेत, यापेक्षा भयंकर आकडे भुकमारीबद्दल आहेत, कुपोषित बालकांबद्दल आहेत, आत्महत्यांबद्दल आहेत, महिलांच्या अत्याचारांबद्दल आहेत. सोशल मीडियावर नुसते चांगले चांगले रील बनवून शायनिंग इंडिया दाखवून जमणार नाही. ग्राउंड रिअलिटी ही खूप वेगळी आहे, ही सर्वसामान्यांना समजली पाहिजे. आणि त्यासाठी तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस हा या राजकीय गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला पाहिजे. त्यामुळेच माझ्यासारखी मुलं, माझ्यासारखी लोक ही पुढे येत आहेत अशा सोशल माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर आज आपला पहिलाच पोल होता, माढा लोकसभेपासून माझी सुरुवात झाली होती. तो विषय राजकीय राज्य आणि देशाच्या आणि जगाच्या पाठीवर कसा पोहोचला लक्षात घ्या. एक छोटीशी ठिणगी महत्वाची असते, ती ठिणगी आपल्या स्थानिक प्रश्नांमधूनच तयार होते आणि त्या ठिणगीवरच आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुमची गरज काय आहे, तुमचा प्रतिनिधीने तुमच्यासाठी काम केलं का? माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांचं मत होतं, तुम्ही आजही सोशल मीडियावरील प्रतिक्रिया पाहिल्या तर लोक म्हणतात की आमचा खासदार आमच्याकडे 5 वर्षात फिरकलाच नाही आणि तोच खासदार प्रचारासाठी लोकांना सांगतोय की 1 लाख कोटीचा निधी मी 1 वर्षात आणला, तासाला 100 कोटी निधी आणत होतो. अरे कुठल्या बाता, कुठल्या थापा टाकताय तुम्ही? 250 लाख 250 लाख कोटीचं कर्ज या देशावर करून ठेवलं तुम्ही. जे कर्ज 2014 पर्यंत होतं त्याच्या 2.5 पट हे कर्ज वाढवलेलं आहे देशावरचं. म्हणजे आज जन्माला येणाऱ्या मुलावर सुद्धा 2 लाखाचं कर्ज आहे. घरात जर आपल्या एखादा मुलगा जन्माला तर तुझ्यावर बाबा या देशाचं 2 लाखाचं कर्ज ते तुला फेडायचं आहे आणि तो आता जन्माला आलाय आणि त्याच्या तयारीला लाग. अशा पद्धतीचं राजकारण या देशामध्ये चालू आहे, ते योग्य आहे का? तुम्हाला धार्मिक खोट्या राष्ट्रभक्तीच्या नावाखाली फसवलं जातंय आणि हा देश हुकुमशाहीकडे वळवला जातोय. लोकशाही बदलण्याची भाषा, संविधान बदलण्याची भाषा जर या देशामध्ये या निवडणुकीच्या काळात जर होत असेल तर जे मागतायत ते 400 पार ते झाल्यावर काय परिस्थिती तयार होईल याचा अंदाज न लावलेला बरा, आणि जर काय वेगळं घडलं तर त्याचं आश्चर्यही न मानलेलं बरं, अशी परिस्थिती आहे. यासोबत आपण आता दुसरा पोल पाहूया. हा दुसरा पोल पाहण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी आपल्या चॅनलवरही जरी सबस्क्रायबर्स कमी असले, व्ह्युअर्स कमी असले तरी आपल्या चॅनलवरही पोल घेण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सुद्धा त्यात रेग्युलर सहभाग घेत जा. या सहभागाबद्दल तुम्हाला सांगायचं जर झालं तर कम्युनिटीमध्ये, माझ्या चॅनलच्या कम्युनिटीमध्ये तुम्ही या सहभाग नोंदवू शकता. आत्ताही जर तुम्ही हे व्हिडिओ पाहत असाल तर. मी पोस्ट टाकली होती काल की आता सांगा मग माढाचे 2024 चे खासदार कोण असणार? धैर्यशील मोहिते पाटलांच्या बाजूने 94% मतदान आहे, तर रणजितसिंह निंबाळकरांच्या बाजूने फक्त 6% मतदान आहे. सामान्य जनता ही भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या विरोधात मतदान करायला तयार झालेली आहे. आजच्या डेटला जर इलेक्शन झाले तरी सुद्धा महाराष्ट्रात 48 पैकी क्वचितच जागा या फक्त महायुतीच्या आलेल्या असतील. आकडा साधा सांगणं योग्य नाही. 145 मतदानापैकी 94% धैर्यशील मोहिते पाटील म्हणतात. दुसरा पोल मी टाकला होता जो माझ्या व्हिडिओच्या रिलेटेडच असतो. मी जो व्हिडिओ बनवतो त्या रिलेटेडच माझा पोल असतो. तुमचं मत जाणून घेण्याचा मी प्रयत्न करत असतो. सगळे आमदार खासदार सत्ता असूनही महायुती महाराष्ट्रामध्ये पिछाडीवर आहे का? तर 94% लोकांचं मतदान आहे की हो, महायुती पिछाडीवर आहे आणि फक्त 6% लोकांचं मतदान आहे की महायुती पिछाडीवर नाही. जरी माझ्या चॅनलवर झालेलं मतदान हे 123 लोकांचं असेल तरी सुद्धा ते महत्वाचं आहे. हा चॅनल ओपन फोरम आहे, इथं कोणाला बंधन नाही, सर्व कोणी येऊन तिथं वोट करू शकता आणि आपापली भूमिका मांडू शकता. पुढचा प्रश्न, शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्र हा त्यांचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध केलं आहे का? ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी एक एक डिक्लेअर करत आली, सगळ्यात पहिला उमेदवार महाराष्ट्रातून घोषित झाला तो म्हणजे छत्रपती शाहू महाराज कोल्हापुरातून. काँग्रेसच्या पंजावर त्यांनी निवडणूक लढवण्याचं घोषित केलं, पण त्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी करण्यासाठी प्रवृत्त करणारे शरदचंद्र पवार साहेब यांनी या पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्याही पक्षाचा उमेदवार असू द्या त्याच्या सिलेक्शनसाठी लावलेली ताकद किंवा घडून आणलेल्या घडामोडी यांच्या अनुषंगाने शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्राचे बालेकिल्ला राखण्यात यशस्वी झालेले आहेत का? तर त्यामध्ये 93% लोकांचं मत आहे होय, की ज्याच्यात 190 मत लोकांचं मतदान झालेलं आहे आणि जे या चॅनलवरचं कम्युनिटीच्या याच्यावर सर्वात जास्त मतदान आहे. तुम्ही अजूनही मतदान नोंदवू शकता. 190 लोक म्हटलेत की होय, 93% लोकांचं मत आहे आणि अजितदादा गेम चेंज करतील याला असं फक्त 7% लोकांचं मत आहे. ऍक्च्युली मला इथं ऑप्शन द्यायचं होतं की महायुती गेम चेंज करेल, पण तिथं मी अजितदादांचा ऑप्शन दिला. कदाचित त्याचा एक इफेक्ट 10% पकडूयात, पण 80% लोकांचं मत आहे की शरद पवार यांनी पश्चिम महाराष्ट्र हा त्यांचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध केलेलं आहे. यासोबतच लोकसभा 2024 मध्ये महाराष्ट्रातून जास्त खासदार कोणाचे असणार तर 90% लोक बोलतायत <clears throat> महाविकास आघाडीचे. That's it. एवढे मी माझ्या ह्याच्यावरचे पोल घेतले, जास्त जुने पोल घेत नाही. आणि यासोबतच आता आपण मी काही चालू चालूमध्ये इंस्टाग्रामच्या रील्स सेव्ह करत असतो किंवा काही सोशल मीडियावरील व्हिडिओ सेव्ह करत असतो. तर त्यामध्ये आत्ताच बघा देशभक्त चॅनलवर बिगेस्ट लायर म्हणून एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे. मी पाहिलंच आपला व्हिडिओ संपल्यानंतर, तुम्ही पाहून घ्या, चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ असतात. तर हा मी व्हिडिओ पूर्ण पाहिला. ध्रुव राठी हा तरुण, 29 वर्षाचा तरुण, या देशातील हुकूम होऊ घातलेल्या हुकुमशहाला सडेतोड उत्तरं त्याच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतोय. त्याचे जवळपास 2 करोडपर्यंतचे आता फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स युट्यूबवर होत चाललेले आहेत. त्याचा एक एक व्हिडिओ 2-2 तासामध्ये एक 10-10 लाखा लोकांपर्यंत पोहोचतो. त्याचा कालचा व्हिडिओ बघा आता तुम्ही, 87 लाख लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कॅमवर फार्मा फाईल्स ध्रुव राठीचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी <coughs> मिळालेल्या सोर्सेसच्या आधारावर हे सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की कोविडच्या काळामध्ये जी काही औषध उपचार कोविडग्रस्त युवकांना किंवा कोविडग्रस्त लोकांना देण्यात आली ती कशी चुकीच्या पद्धतीची होती, चुकीचे ऑब्झर्वेशन त्यात नोंदवले गेलेले असून सुद्धा ज्या फार्मा कंपनीचे ते औषधं होती त्यांना वेगवेगळ्या बाबतीतली सवलत देऊन त्यांच्यावर होणाऱ्या कारवायांवर झाकण टाकून त्यांच्याकडून इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून कसा पैसा लुटण्यात आला आणि या देशाच्या नागरिकांच्या जीवाशी कसं खेळण्यात आलं याबद्दल बनवलेला हा ध्रुव राठीचा व्हिडिओ आहे. हा आपण सर्वांनी पाहिला पाहिजे, तुम्ही नक्की पहा. यासोबतच आता आपण एक इंस्टाग्रामचं मी एक पाहतो लेटेस्ट मला काय रील भेटतात का, एक दोन रील पाहूयात आणि आपण आपला एपिसोड इथं संपूयात. थोडक्यात दोन तीन विषय घेऊयात, मलाच आठवण कुठली पाहून घेतो.
जिस तरह से कांग्रेस के लोग भाजपा में आ रहे हैं, चुनाव के बाद भाजपा का नाम भांग्रेस होगा।
<laughs> ऍक्च्युली खरं सांगतो, मला आठवण नव्हती मी रील सेव्ह केली आहे. काँग्रेसचं नाव भाजप, ज्या पद्धतीने आवक चालू आहे भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये की जे काँग्रेस मूर्त भारत भारत करायला निघालेले होते, काँग्रेसच्या लोकांवर भ्रष्टाचाराचे मोठे मोठे आरोप करून सुद्धा आज त्याच आरोप केलेल्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घेत आहे. त्याच्यावर या महाशयांनी काय कमेंट दिली, येणाऱ्या इलेक्शन नंतर भारतीय जनता पार्टीचं नाव भाजपाच्या ऐवजी भांग्रेस होईल, भांग्रेस, काँग्रेसचं भांग्रेस. ही बाई एक नंबर
अपने 2024 के इलेक्शन कैंपेन में डाल दो कि हम फ्रीडम ऑफ स्पीच का गला घोट देंगे, डेमोक्रेसी की नस काट देंगे, ऑपोजिशन की लाश भी नहीं मिलेगी और जनता को आत्महत्या करने पे मजबूर कर देंगे। मदर ऑफ डेमोक्रेसी का मजाक ऑफ डेमोक्रेसी बना दिया यार। भारत की राजधानी के मुख्यमंत्री की गिरफ्तारी पर मुझे सरकार को एक खत लिखना है। लानत है। तो जब इन्होंने पार्लियामेंट का कवि सम्मेलन बना रखा है तो हम इनके लिए शेयर क्यों नहीं कर सकते? अर्ज किया है, लानत भी है, धिक्कार भी है, तुम पे भी है, तुम्हारी सरकार पे भी है। तुम्हारी वॉशिंग मशीन में ना घूमे है तो तुम अपने पालतू पीछे घुमा दोगे। Not all men are dogs guys, हमारा शेर में भी आता है। मैं पाऊं अकेला सब पे भारी, 56 इंची विश्वगुरु, शेर किसी से डरता नहीं, विकास कर देंगे, अच्छे दिन ले आएंगे। तो ऑल्सो पूछता है भारत कि तुम ईडी को कौन सा माल पुकार रहे हो कि ये तुम्हारे डिसीजन को क्वेश्चन करने की कोशिश भी नहीं करते। इसके पास जो गांजा है वो अपन को मांगता है। चौकीदार चोर और शेर डरपोक निकला गाइस। मोदी है तो मुमकिन है। लगे आज मालिक एक घोषणा कर दो, ऐलान कर दो 2024 के चुनाव से पहले कि हमारे देश में इमरजेंसी लागू होने वाली है। कर तो वैसे तुम चुके ही हो, तो कम से कम बताने का तो खुदा रख लो ना जनता को। यूनेस्को डिक्लेयर्ड बेस्ट ओरेटर साहब, कबीरन दीदी कह गई थी अच्छी खासी मदर ऑफ डेमोक्रेसी का स्टेप मदर ऑफ डेमोक्रेसी कर दिया इस आदमी ने। तो अपने 2024
महिला एक कशा पद्धतीची भाषा बोलतीये बघा. हा राग हा एका दिवसात येत नसतो, हा राग काही कोणी सांगितलं म्हणून येत नसतो, हा राग आहे. जरी ते हसून हसून सांगत असेल तर राग आहे. देशात चाललेल्या चुकीच्या घडामोडींबद्दल राग आहे. फ्रीडम ऑफ स्पीच, डेमोक्रेसी की नस काट दी, अपोजिशन की लाश भी नहीं मिलेगी, ईडी, दिल्ली, विरोधकांवर चाललेल्या कारवाया, यासोबतच 56 इंचाची छाती, सर्व गोष्टींवर तिने एका 1 मिनिटापेक्षा कमी सेकंदाच्या असणाऱ्या रीलमध्ये तिचं उत्तर दिलंय. कमेंट्सही तसल्याच मजबूत असतात, तुम्ही हसत राहचाल अशा कमेंट असल्यात. ये तो hidden promises from BJP manifesto आहे. लहान <laughs> महत्वाची आहे, झाकलेल्या गोष्टींचा जाहीरनामा आहे हा भारतीय जनता पार्टीने. असो, आपण इथंच थांबूयात. तर अशा प्रकारे आपण नवनवीन गोष्टी या चॅनलवर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आशा करत आहे की तुम्ही या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद द्या. आपल्या प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. शेअर आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या सहकाऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे जर काही सजेशन्स असतील तर नक्की मला कळवा. या सजेशनचा मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की विचार करेल आणि त्यानुसार आपला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. आणि आपलं लवकरच आपण लाईव्ह चालू करणार आहोत, SuRaj Speaks Live देण्यामागचं लाईव्ह करणार आहोत. पण त्यासाठी तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे, तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत. त्यानुसार माझी एंगेजमेंट वाढेल लोकांची आणि त्या एंगेजमेंट नंतरच मी लाईव्ह करण्यासाठी रेडी झालेला असेल. कारण लाईव्ह केलं तर त्याला लाईव्ह लोकही पाहिजेत, लाईव्ह कमेंट्स आल्या पाहिजेत, लाईक्स आल्या पाहिजेत. त्या लाईव्हच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. जे काही सामाजिक प्रश्न, सामाजिक गोष्टी, राजकीय गोष्टी, देश, राज्य, गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश, खंड, जग, सगळ्या पातळीवरील गोष्टींची आपण एक सारांश चौकशी चर्चा करणार आहोत, त्याची फॅक्ट चेक करणार आहोत. त्यामुळे लाईव्ह येणं खूप महत्त्वाचं आहे. आपण सोशल मीडियावर सर्चिंग करत नाही, आपले सगळा डाटा आहे युट्यूब, गुगल आणि ऑन सोशल मीडिया खूप मोठा आहे, त्यातून रिअल फॅक्ट सुद्धा कळतात तुम्हाला 5 मिनिटाच्या वेळेत. ह्याही मी तुम्हाला सिद्ध करून टाकेन. मी मोठमोठे गोष्टींचा शोध या छोट्या आपल्या नुसत्या नेट इंटरनेटच्या माध्यमातून लावलेला आहे. तर त्या गोष्टींवरही आपल्याला चर्चा करायची, त्यासाठी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे.